नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया उपवासासाठी स्पेशल असं साबुदाणा थालीपीठ. तर बघा, एकदमच सोपी अशी रेसिपी आहे, त्याचबरोबर एकदमच अशी कुरकुरीत आणि छान रेसिपी आहे. चला तर साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर तो मी एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर चार ते पाच तासांसाठी भिजत घालणार आहे. तर तुम्ही इथं हा रात्रभर भिजवला तरीसुद्धा चालतो. तर बघा, साबुदाणा भिजवण्यासाठी फक्त मी साबुदाणा बुडेल एवढंच पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं वरती. तर बघा, एवढ्या पाण्यात हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर बघा, साबुदाणा आता झाकून ठेवला आणि आता तुम्ही बघू शकता एक पाच तास झालेले आहेत. तर साबुदाणा बघा एकदमच परफेक्ट असा भिजलेला आहे. तर इथं बघा, इथं मी दोन साबुदाणा दाखवलेले आहेत. तर हे चांगले असे भिजलेले आहेत. आता इथं मी एक उकडलेला मोठा बटाटा घेतला आहे. तर तुम्ही छोटे घेत असाल तर हे दोन जरी घेतले तरीसुद्धा चालते. तर बघा, एका ताटात मी हा साबुदाणा सगळा काढून घेतला आहे जो भिजलेला होता, आणि आता आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर बघा, असा खिसणीच्या सहाय्याने हा बटाटा खिसून घेऊया. म्हणजे याच्यात अशा गुठळ्या वगैरे राह म्हणजे गुठळ्या म्हणजे जे फोडी वगैरे काही राहणार नाहीत. तर बघा, असं आपल्याला हे साबुदाणा खिसून घेतल्यानंतर हे मिश्रण तयार करायला सोपं पडतं. तर आता आपल्याला याच्यात लागेल शेंगदाण्याचा कूट. तर बघा, शेंगदाण्याचा कूट बनवण्यासाठी मी इथं एक वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे चांगले असे, आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या शेंगदाण्याचा कूट बनवायचा आहे. तर बघा, शेंगदाणे असे चांगले डाग येईपर्यंत भाजून घेतले आणि थंड झाल्यानंतर याचा कूट बनवून घेऊया. तर इथं बघा, शेंगदाणे असे चांगले भाजून झालेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यातून याचा कूट करून घेऊया. तर बघा, थोडासा जाडसरच असा हा कूट बनवून घ्यायचा आहे, जास्त पण बारीक बनवून घ्यायचा नाही, म्हणजे थोडे अर्धे वगैरे शेंगदाणे दिसले तरी चालतं. तर बघा, मी इथं शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यात घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा, कोथिंबीर आणि मिरची घातलेली आहे. आता आपण याच्यात घालूया जिरे. तर जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर घाला, नसाल तर राहू दे. तर बघा, इथे जिरे घातलेत. आता घालूया चवीपुरतं मीठ. तर हे मी सैंधव मीठ घातलेलं आहे. तर बघा, मीठ घातले. आता हे चांगलं असं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं घालूया आपण शेंगदाण्याचा कूट. तर इथं मी मोठे चार चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं मी जाडसर शेंगदाण्याचा कूट बनवलेला दिसत असेल. आता हे चांगलं असं मिश्रण मळून घेऊया आपण. तर बघा, असं चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे परा थालीपीठ थापायला बरं पडेल एकजीव करून घेतल्यानंतर.
तर बघा अशा पद्धतीने सगळे हे मिश्रण मी असं एकजीव करून घेणार आहे. आणि तर हे बघा तुम्ही हे साबुदाणा वडा बनवण्यासाठी पुन्हा वापरू शकता. म्हणजे ह्याच्याच काय जर तुम्हाला थालीपीठ बनवायचे असेल तर तुम्ही याच्या अर्ध्याचे थालीपीठने अर्ध्याचे साबुदाणा वडे बनवू शकता. तर फक्त काय करायचं, वड्यांचा आकार द्यायचा आणि आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी साबुदाणा थालीपीठ बनवणार आहे, यासाठी हे असे गोळे आधी करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण गोळे बनवायचे आणि थोड्या वेळासाठी आता आपण काय करूया, तर हे मिश्रण आपण असंच ठेवून देऊया आणि आधी आपण चटणी बनवून घ्या जी उपवासाला आपण खाणार आहोत. तर बघा इथं मी एक अर्धा खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्याच्यानंतर एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची जास्त तिखट आहे त्याच्यामुळे मी एकच घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. एक आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घेतली आहे. तर बघा मी जी थालीपीठ बनवण्यासाठी कोथिंबीर चिरून घातली होती त्याचेच ह्याच्यात देठ घालणार आहे. तर बघा हे चांगलं असं याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं. तर इथं पण मी सैंधव मीठच वापरलेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर ही चटणी बघा चवीला एकदमच छान लागते. तर बघा झालेले आहे. आता आपण मिक्सरला हे एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. आता याच्यात घालूया थोडासा लिंबाचा रस आणि आता आपण याला फोडणी घालूया. तर बघा फोडणी घालण्यासाठी मी एक पातेलं ठेवलं आणि पातेल्यात तेल घातलं आणि त्याच्यानंतर फक्त जिरे आणि कढीपत्त्याची याला फोडणी घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकता याला फोडणीसुद्धा चांगली अशी बसलेली आहे. तर बघा हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर आपली इथं उपवासासाठी जे आपण ओल्या नारळाची चटणी बनवलेली आहे ती तयार आहे. तर आता एक पाच ते दहा मिनटं झालेली आहे. तर आता आपण हे याचे थालीपीठं बनवायला घेऊया. तर बघा इथं मी एक गोळा घेतला आणि आता आपण याचे थालीपीठ बनवायचे आहे. तर बघा अशाच पद्धतीने साबुदाणा वडा तुम्ही हेच साबुदाणे वडे तळून घेऊ शकता. तर बघा तो जो गोळा मी बनवला होता तो घेतला. त्याच्यानंतर इथे एक प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. तर त्या पेपरावर मी असं त्याला आकार देत आहे. तर थोडासा वरून पाण्याचा हात लावायचा आणि त्याच्यानंतर हे जर हाताला चिकटत असेल तर तुम्ही हे असं थापू शकता. तर इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून मी असं याला आकार देणार आहे. तर बघा ज जरा पा पातळच थापायचं म्हणजे काय होईल तर एकदम असं कुरकुरीत आणि छान होईल, जास्त जाड पण थापायचं नाही. तर बघा अशा पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा. तर इथं बघा इथं आकार द्यायला एकदम सोपा आहे. तर तुम्ही हे थालीपीठ पीठ सुती कपड्यावर सुद्धा थापू शकता, ते सुद्धा सोयीचं होतं. किंवा तुम्ही डायरेक्ट ते तव्यावर सुद्धा थापू शकता, म्हणजे मीडियम फ्लेमवरती तवा ठेवून ताप थापू शकता आणि त्याच्यानंतर ही थालीपीठं भाजून घेऊ शकता. तर बघा इथं आता याला तेल सोडण्यासाठी मी पाण्याचा हात लावून होल पण बनवून घेणार आहे. तर इथं मी चार होल बनवून घेणार आहे. तर इथं बघा हे थालीपीठ चांगलं असं थापून झालेलं आहे. आता आपण याला होल बनवून घेऊया.
तर बघा इथं पाण्याचा हात लावून मी होल बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे थालीपीठ तव्यावरती सोडूया. तर तवा चांगला गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे थालीपीठ आपण अशा पद्धतीने हे सोडायचं आहे. तर प्लॅस्टिकचा पेपर असल्यामुळे आपण अजिबात तव्याला तो चिकटू द्यायचा नाही, वरच्यावरती असे अलगद थालीपीठ सोडायचं. तर बघा इथं एक दोन मिनटं अजिबात धक्का लावायचा नाही, नाहीतर थालीपीठ तुटतं. त्यामुळे हे दोन मिनटांनी बघू शकता याच्यातून वाफ चालली आहे, म्हणजे आपल्या खालच्या बाजूने थालीपीठ भाजलेलं आहे. तर तेव्हा काय करायचं, असं तेल घालायचं आणि आपल्याला हे थालीपीठ परतवून घ्यायचं आहे. तर बघा सोनेरी रंग आलेला आहे आणि हे दोन्ही बाजूने असं थालीपीठ खरपूस भाजलेलं आहे. तर बघा एकदम सोपा आणि साधा आणि एकदम काहीतरी वेगळा असं हे थालीपीठ आहे. तर बघा एकदमच छान बनतं. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळी थालीपीठं बनवून घेऊया. तर बघा तुम्हाला ही आजची थालीपीठाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.